गेल्या दोन दिवसापासून या राहता शहरामध्ये पाण्यासंदर्भात एक विषय या ठिकाणी घोंघवतोय. म्हणजे त्या पाण्याचा जो जीवनधारा जे A T water A T M आहे त्या संदर्भामध्ये राजकारण केलं जातंय काय याची सत्यता बघण्यासाठी आम्ही आज या राहता शहरातल्या मुख्य जो चौक आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्या चौकामध्ये आलो आहे. कारण की माजी नगराध्यक्ष यांनी त्या पाण्याची टेस्टिंग केल्यानंतर ते पाणी खराब आहे असं त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तो विषय मांडला, मुख्याधिकारी यांना तो विषय सांगितला आणि ते वॉटर जे ए टी एम आहे ते बंद करण्यास सांगितलं. मात्र एक दिवसानंतर लगेच महाविकास आघाडीचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी निवेदन घेऊन आले मुख्याधिकाऱ्यांना देण्यासाठी की हे ए टी एम जे आहे हे लवकरात लवकर चालू करा, त्या याच्यामुळे नागरिकांना त्रास होतोय असं त्या निवेदनामार्फत त्यांनी सांगितलं होतं. आणि एका तासानंतर ते वॉटर ए टी एम चालू करण्यात आलंय. मात्र त्यांचा विषय असा होता की त्यामध्ये त्या भारतावरती जे नागरिक आहेत त्या ठिकाणी जे ये करत असतात मुख्य भारतवर असल्यामुळे नागरिकांना पा पिण्याच्या पाण्याचे हाल होत आहेत असा त्यांचा तो प्रश्न होता. मात्र मी ज्या ठिकाणी उभा आहे हा मुख्य चौक आहे राहता शहरामध्ये, या ठिकाणी देखील शेकडो नागरिक या ठिकाणी पाणी घेऊन जात होते. मात्र सहा महिन्यापासून हे जे ए टी एम आहे माझ्या मागचं ते बंद आहे. मग महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना हे ए टी एम सहा महिन्यापासून दिसले नाही का? त्यांनी एक दिवसाचं जे ए टी एम बंद झालं त्यावरती का आवाज उठवला आणि सहा महिन्यापासून जे राहता शहरात विविध ए टी एम बंद आहे त्यावरती का आवाज उठवला नाही? म्हणजे याचा अर्थ असा की माजी नगराध्यक्ष यांनी त्या वॉटर ए टी एम संदर्भात आवाज उठवला आणि त्यानंतर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तो तो आवाज दाबण्याचा प्रयत्न केला होता. मात्र हा आवाज का दाबण्याचा प्रयत्न केला, यामध्ये राजकारण का केलं गेलं, हाच प्रश्न या ठिकाणी नागरिकांना पडला आहे. कारण की हे जे ए टी एम आहे हे बंद करून ठेवण्यात आलं, मग हे ए टी एम सहा महिन्यापासून जर बंद आहे तर मग या ठिकाणच्या नागरिकांना त्रास होत नाही का? अनेक नागरिक या ठिकाणी पाणी घेऊन जातात, ते ए टी एम त्यांना काय दिसलं नाही? आणि महाविकास आघाडीच्या त्या कार्यकर्त्यांना पाठवण्यामागे कोणाचा हात आहे याची पडताळ, याची सत्यता लवकरच तुमच्यासमोर आम्ही देखील आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की हा विषय पाण्यासंदर्भात आणि या पाण्यासंदर्भात या गावामध्ये राजकारण केलं जात आहे फक्त एकच प्लांटसाठी, तो जीवनधारा प्लांट आहे म्हणून त्यावरती, पण का त्यामागचं काय कारण आहे? तो जीवनधारा प्लांट कोणाचा आहे, कोणाच्या आशीर्वादाने या ठिकाणी चालतोय? त्या जीवनधारेचा जो चालक आहे त्यांनी या नगर परिषदेमध्ये त्याचे पैसे भरलेत की नाही, त्याचा टी डी एस काय आहे हे चेक कर आता नगर परिषद कार्यकर्ते चेक करतात की नाही, नगरपालिकेचे कर्मचारी ते चेक करतात की नाही, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. आणि अजून एक प्रश्न असा आहे की त्या वॉटर ए टी एमसाठी किती लिटर, किती लाखो लिटर पाणी या नगर परिषदेकडून पुरवण्यात येतं याचा हिशोब घेता का नगरपालिका नगर परिषदेचे कर्मचारी का घेत नाही? पाणी पुरवठ्याचे अधिकारी याचा टी डी एस प्रत्येक महिन्याला आठ दिवसाला का चेक करत नाही? असे अनेक प्रश्न ते त्या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्यावरच मा माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळे यांनी आवाज उठवला होता आणि त्यांना ते पाणी खराब लागल्यामुळे ते पाणी राहतेकरांचं आरोग्य धोक्यात जाऊ नये यासाठी ते बंद करण्यात आलं होतं. मात्र त्यावरती देखील राजकारणात राजकारण करण्यात आलं आणि ते जे त्याचे जे रिपोर्ट आहे ते मुख्याधिकारी यांनी ते नगर या या ठिकाणी पाठवले आहेत तपासणीसाठी. ते रिपोर्ट अद्याप आले नाहीत म्हणून नगर मुख्याधिकारी यांनी स्वतः ते ए टी एम बंद करण्याचा आदेश दिला होता. मात्र रिपोर्ट येण्या अगोदरच ते ए टी एम पुन्हा सुरू करण्यात आलं. यामागचे काय राजकारण करण्यात आलं, कुणाच्या सांगण्यावरून हे राजकारण केलं गेलं आणि नागरिकांचं आयुष्य आरोग्य का धोक्यात घ्या टाकण्याचं काम या ठिकाणी के- केलं जात आहे, या असेच अनेक प्रश्न या ठिकाणी नागरिकांमध्ये उपस्थित झाले आहेत. News सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहता.
डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.